KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.
मुरूम येथील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने सुंदर कांड ग्रंथ पठणाचे आयोजन, महिला भगिनींचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. मुरूम तारीख एकोणीस येथील माहेश्वरी समाज अर्थात मारवाडी समाज महिला भगिनीच्या वतीने दिनांक एकोणीस वार शनिवार रोजी मुरूम येथील श्री हनुमान चौकातील माहेश्वरी भवनात माहेश्वरी भजनी मंडळ अंबाजोगाई यांच्या उपस्थितीत सुंदरकांड ग्रंथ पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुंदरकांड हे रामायणाचे एक महत्त्वाचे कांड आहे, जे वाल्मिकी ऋषींनी लिहिले आहे. यात हनुमानाचे शौर्य, भक्ती आणि पराक्रमाचे वर्णन आहे. हे कांड हनुमानावर केंद्रित आहे आणि यात हनुमानाने श्रीरामांच्या कार्यासाठी केलेली मदत, सीतेला शोधणे आणि लंकेतील पराक्रम यांचे वर्णन आहे. सुंदरकांड पठण करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि अडचणी दूर होतात असे म्हटले जाते. मुरूम येथील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने आयोजित सुंदरकांड ग्रंथ पठणाच्या कार्यक्रमाला शहरातील माहेश्वरी महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाले. सौ प्रमिला काबरा, सौ पुष्पा काबरा, सौ देवकन्या मुंदडा, सौ मीना डागा, सौ सविता मुंदडा, सौ सौ सावित्रा मुंदडा, सौ सुनीता काबरा, सौ अरुणा मिनियार, सौ मंजू मिनियार, सौ सरला मिनियार, सौ मीनल मिनियार, सौ प्रेरणा काबरा, सौ लीला शर्मा, सौ शैला मिनियार आदीसह महिला भगिनींनी परिश्रम घेतला. महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.